बुलढाणा लोकसभा निवडणुकीत आज 26 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत 44.88% मतदान झाले असून मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदार सकाळपासूनच मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लावून उभे होते. म्हणून मतदान हा राष्ट्रीय सण मानून अत्यंत उत्साही वातावरणात मतदानासाठी घराबाहेर पडून मतदान केंद्रावर पोहोचले. याशिवाय मुस्लिम बहुल परिसरातील प्राथमिक शाळा क्रमांक 2 मध्येही मुस्लिम महिला व पुरुषांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. या निवडणुकीत मुस्लिम समाजाने या मतदानाला राष्ट्रीय सणाचा दर्जा दिला असून दरम्यान यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी कुटुंबासह मतदान केले. तसेच आज खामगाव तालुक्यातील हिवरखेड येथील रहिवासी नवरदेव अमर विश्वनाथ बावणे हे मतदान करण्यापासून वंचित राहू नये म्हणून अशोकराव हटकर यांनी नवरदेव अमर बावणे यांना आपल्या बाईकवर बसून मतदान केंद्रावर नेले व आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत अशोकराव हटकर, मंगेश काळे, महादेव हटकर, संदीप हटकर, महादेव तिकार, तलाठी आनंद वानखेडे उपस्थित होते. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.